नमस्कार सखीनो, मी अनिता वाडकर आणि आज आपण पाहणार आहोत आजीच्या बटव्यातील शाकाहारी ऑमलेट. तर चला पाहूया कसं बनवायचं हे. दिसते ना खूप छान, आवडलं का? तर चला पाहूया कृती. आणि यासाठी आपण घेतलेले आहे तिथं दोन मोठे चमचे बेसन, यानंतर कांदा, कोथिंबीर, हळद, थोडासा सोडा आहे, मीठ, तिखट आणि थोडासा आपला ओवा. आता पिठामध्ये आपण एक एक पदार्थ घालणार आहोत. पहिल्यांदा घातलं कांदा, यानंतर आपण घालणार आहोत तिखट, मीठ. तर तिखट तुम्ही चवीनुसार घाला, तुम्हाला तिखट हवं असेल तर थोडं जास्त किंवा कमी तुम्ही करू शकताय. त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडासा आपण घेतला आहे इथं सोडा आणि अर्धा चमचा हळद आणि कोथिंबीर, ती तुम्हाला हवी तितकी घाला. आणि यानंतर थोडासा स्मॅश केलेला आपण ओवा किंवा अजवाईन म्हणू शकताय, ते घातलेलं आहे. आता हे आपण सर्व छान मिक्स करून घेऊयात. आणि सर्व पदार्थ मिक्स झाले की आपण ह्याच्यात घालणार आहोत थोडंसं थंड पाणी. तर थोडं थोडं घालून ते मिक्स करून घ्या. तर मस्त असं आपलं भज्याच्या बॅटरप्रमाणे आपल्याला ते बनवायचं आहे. तर ते आता चमच्याने छान फेटून घेऊयात आणि एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवूयात. तर पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकताय सोडा घातल्यामुळे ते थोडंसं फुललेलं आहे आणि हलकं हलकं झालेलं आहे. तर चला आपलं शाकाहारी ऑमलेट बनवूया. आता गॅसवरती आपण ठेवलेला आहे निर्लेप तवा. तर थोडंसं आपण त्याच्यावर तेल टाकून घेणार आहोत. तर तेल छान तुम्ही पसरवून घ्या, इथं ते इकडे तिकडे पळत आहे. तर आता आपलं पीठ आपण टाकून घेणार आहोत आणि यानंतर चमच्यानेच आपली ती पोळी काय आहे पसरवून घेणार आहोत. तर छान गोलाकार देऊन त्याला पसरवायचं आहे. तर जितकं जाड हवं आहे आपल्याला तितकं जाड ठेवा किंवा पातळ करू शकताय. आता हे पाच मिनिटासाठी आपण झाकून ठेवणार आहोत आणि मंद आचेवरती ते भाजू देणार आहोत. तर पाच मिनिटानंतर पाहूयात, मस्त असा साईडनी सोनेरी कलर सुटलेला आहे. आता ते आपण परतवून घेणार आहोत. तर पाहू शकताय किती मस्त असं आपला कलर आलेला आहे.
आणि छान भाजलेलं आहे. तर ती साईडही आपण मस्त भाजून घेऊन परतवून घेऊयात. तर पाहू शकताय दुसरी बाजू ही किती छान भाजलेली आहे. तर इथं दिसतं आपलं कोथिंबीर, कांदा किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे त्याला. तर प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मस्त तयार झालेलं आहे आपलं शाकाहारी ऑमलेट. म्हणजेच कळालं ना तुम्हाला, ही आहे आपली मराठमोळी बेसनची पोळी. आणि आता ही आपल्याला खायची आहे भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा गरम तुपासोबत. तर कशी वाटली कृपया लिहून पहा. धन्यवाद.